मोरया.
मोरया. सुंदर हात घाल.
हे घ्यायचा आणि असं लाट आहे त्याच्यावर ठेवायचं आणि मारूचा. काढ. नेवरी बघ कशी तयार केली लगेच 2 मिनिटात. नमस्कार, मी Aadesh Warik नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर थंबनेल बघून तुमका समजलं सर आमच्या गणपतीचे आगमन झालेला. तर आता हा पूर्ण पूर्ण व्हिडिओ आमच्या गणपतीच्या म्हणजे आज पहिलो दिवस आहे. तर या सगळे तुमका एक आमच्या गणपतीची कशी तयार केली जाता, प्लस त्याची पूजा करून नैवेद्य दाखवलं जातं, तो सगळा तुमका या व्हिडिओमध्ये तुमका दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही इला उंबराच्या खोंडीवर पहिली सुरुवात आम्ही आंघोळ करणार आहोत. आंघोळ करून मग पूजा करू जाणार. तर हा पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तसंच तुमका एक नवीन सांगू, गणपतीनिमित्त आम्ही नवीन चॅनल खोलणार आहोत चुलांगण. तर त्याच्यावर तुमका सगळे रेसिपी भेटतील. तर हा चॅनलला व्हिजिट करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ त्या चॅनलवर पण तुम्हाला बघायला मिळतील. चला मग तो व्हिडिओला सुरुवात करतो. गणपती बाप्पा मोरया. तर आता ही बघा, ह्यो आमचो वाडा. तर ह्याच्यात आम्ही रोज ना म्हणजे आता गणपतीचे 11 21 दिवस आमच्या बहुतेक वाडीत असतातच. तर 21 दिवस तर त्याच्यातले 10 दिवस तरी आमच्या आंघोळीक वाळात येणारच. तर ही सुरुवात झालेली आहे पहिलीच. तर आज पहिली सुरुवात कोण तिघेच आहो, बाकीचे मग तुमका दिसतील मग थोड्या थोड्या दिवसांनी वाढत जातील, कारण मुंबईवाले उतरतील ते पण सगळे आंघोळीक येऊक धावतील. तर आता मी पण जाते पाण्यात. चला मग let's go. आता वाळात सुरुवात केला ना सार्थकान, तर आता मी नाना हो भवेन वीरेन. हां, उलटी मारून दाखव. बघा उलटी मारून दाखवू लागलो पोरगो. हा, तर आता ती सुरुवात झालेली आहे. याने पण उलटी उडी मारला ना. तर मस्तपैकी शांत पाणी आहे. पोरांनी बांध पण घातला नेमतो तो बघा. खाली गँगा वाळत कपडे धुणाऱ्यांची दाखवतोय तुमका. तेव्हा पुढे ही बघा वा कपडे धुऊ केली आहेत वारीकोटची गँग. तर आमचा पाणी एकदम छान आहे, बघू शकता किती लांबपर्यंत आम्ही आंघोळ करू शकतो. पूर्ण शॅम्पू पण घेऊन येलो वा. तर आता मी पण पाण्यात उडी मारताय. चला. तर यांची सुरुवात झालेली आहे डुबके मारून सुरको उडू मारूचो. चल दोघात कोणाचो श्वास मोठा होतो बघूया. हां खाली जावा बघूया, जावा. चला बघूया हे पेवत जाणार किती लांब जातात ते बघूच्यात.
<laughs> वा, भाऊ, भाऊ बरो हा. भाऊन भारी वाढवला श्वास. तर ऊन पडला कोवळा मस्तपैकी, आता थंडी लागत नाही, कारण मगाशी थंडी लागा होते, थंड थंड पाणी होता. ऊन पडला त्याच्यामुळे काय वाटत नाही आता. आता उलटे बिलटे नको, आता घरी जाय पूजा करूच्या ना, मग पूजा करूच्या. तर आता आम्ही घरी जात आहोत, चला.
ए मोरया. जा खाली. मोरया, सिंदूर हात घाल बा.
सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि महागणपते नमः. एक फूल ठेवा पायावर गणपतीच्या. सकल पूजार्थे गंधपुष्पं समर्पयामि महागणपते नमः. आम्ही
ए.
मंगलमूर्ती.
होती ना पण एक काढले ठेवली ना. जोडी आणली होती मी एक आता फाशी आहात ना तो वांगडची ना.
जे आमचे येऊन गेले, पूजा करून गेले. तर आता तुमका दाखवतो दुसरे आमच्या म्हणजे खालच्या घरातल्यांचे गणपती दाखवतो तुमका. त्यांच्या आता पाय पडवता दाखवतो तुमका. हे आमच्या दादांचो गणपती मुंबईवाले.
अरे मी उघडो आहे.
काय नाही. श्रीलंका गेलो. हा, गणपतीची नैवेद्याची तयारी चालू आहे बघा.
होय होय होय. या करता ती का?
व्हिडिओ बनवता. मोदक बनवूची वेगळी पद्धत होता दाखवता.
अरे बापरे.
आमच्या डोंगरीवरचे इथंच चांगलं असतं मोदक.
हा व्हिडिओ करता हस्तीत माका ही डगली घातलंय ती बघ.
काय नाही, तू तेल लावता.
तूप तूप लावतोय
तूप, हा तूप.
आधी तरी सांगायचं होतं, उभं राहिलं असतं.
कशा तुका त्रास कसा झालो पॅक. सगळ्यात सोपी पद्धत आहे ही बघा. डायरेक्ट एकदम छान दिसतं मोदक. असे झाले आहेत बनवून हे बघा सोपात. अजून दाखवतो दुसऱ्या घरात पण सगळ्यांकडे ताच चालू आहे. ह्या घर झाला. चला अस्मिचा ह्यो गणपती इशूचो सॉरी ईश्वरीचो आमच्या गणपतीची. ह्यो डोंगरीवरचो राजा ह्यो बघा मेन घरातलो.
लाइटिंग बघ काय केला ना अशी इशून लाजवला ना. याक तर फोनवरच असता. हॅलो करीत पाया पडतो. चल दी माका काय आता खाऊ. फुटाणे जत मोदक बिदक ना पेढे बिडे. हे इशू कडले पेढे, हे पेढे इशूचे आमच्या. घे आहे जेवण झाला.
जेवण
हयत तुझे मोदक.
काय काय केलं?
मी भरपूर बनवलं काय तरीच काय. अळवडे केले, पापड केले, मोदक काढले, नेवरे बनवले, बटाट्याची भाजी. हे आईचे मोदक हे बघ. तर झाली, आता दुसऱ्याकडे जातो. आता शेवट घर रावला बाळ्याचा घर, तिसरा चौथो गणपती हो. मला मी येता आधी थांब, पाया पडता आधी सोनू. या अश्मी माका प्रसादी देव गेला पहिला धावत. या बघू शकता डेकोरेशन. बंड्या लाईट काढी.
ती शेंगदाण्याची आणि आती ती ना आधी ऐचं का ते दिलं.
पूर्ण सिलिंग करून टाकला ना बाळ्यान आमच्या. हे बघा जगमगाट. वय गो देतोय, पाय पडता आधी देव बापाच्या. ह्यो आमच्या बाळ्याचो गणपती हो बघा, अश्मीचो.
हो बाई, हो परा, हो दोन दोनच.
आता फुटाणे बिटाणे गोड खायत ना. आता काय करतात?
तो गणपती.
मस्त मोठो आला.
तो वहिनी काय बनवता ती बघूया आमची. आयला नेवे, अरे नेवरे बघ कसे काढला, भारी रे. मोदकच सगळ्यांकडे उकडे मोदक. हे बघा मोदक काढून झालेले आहेत. हे आता बनवता ही मंचे करीन. थापूक लागले पटापटा. झाले थापून. आता काय बनवतो? नेवरे हो, नेवरे बनवता ना. मी तुका सोप्यात सोपे आयडिया देतोय. ठेव येता लाटलं लाटणी काय ती तो पापड लाट पुरो.
माझं पण नाही.
लाटणी नाही त्याची काय.
मी काय एक नवीन टिप्स देतोय. हय ठेव हो तर, हय कोपऱ्यात फक्त होतं. हा नका आवडू. लांब लांब कर, लांब कर, गोळे नको.
काकूची सोबती मी आहे.
हा.
दाखव चल माका.
आता ह्यो कागद कापड असो ढाक.
त्या काय पण दाखवता.
दाब.
उलटा करून दिली तुझा.
आणि यादी तांब्यो घे एक.
हे बघ.
धारीवालो येतो नको रिकामो. हा आयता की मी सोपी आयडिया देते तिका नेवऱ्या बनवच्यो. हे घ्यायचा आणि असं लाटायचं, त्याच्यावर ठेवायचं आणि मारूचा. काढ नेवरी बघ कशी तयार केली लगेच 2 मिनिटात. उकल आता फक्त पीठ काढायचा. बघा नेवरी कशी छान झाली. काय डिझाईन बिझाईन काढूची गरज नाही, सोपी पद्धत. आवडली तुका?
हो, मस्त.
मग अशी मी बनवले, ही तिना बनवले ते रांगोळी. ही बघ कशी आहे प्लेन मस्तपैकी. असेच काढ. चला.
खूप वेळ आहे.
ह्या सानू हिला मदत करू का? काय कधीपासून बनवणार त्याचा तू?
जाडा बाई.
काय ना असंच हिरोईन डोंगरेवरची. हा ह्यो अजून एक अप्सरा भुतूरच आहे. तर आमच्या डोंगरीवरचो मेन अजून एक आहे राजा, तो तुमका दाखवतो. एकदम मोठो गणपती, एकदम भारी असता. तो तुमका दाखवतोय आता. त्या घरासमोर तुमका दाखवतो. सो आहे तर समोर घर हा. आता थंयच जातो पाय पडूक, कारण पहिल्या दिवशी पहिले वरचे चार गणपतीचा तरी पाय पडत असता, म्हणून पाया पडून घेता. मग सगळे वाडीतले गणपती फिरवीन तुमका त्या व्हिडिओमध्ये सगळे गणपती दाखवीन. प्रत्येकाचं कशी काय डेकोरेशन केलं तर दाखवीन तुमका या व्हिडिओमध्ये. चला, ह्या बघा, हिने बगीचा केला ना, खळा बांधलेला होता आता. या इक्कीचो गणपती. अरे बंद करून गेली काय? ह्यो कुंभ करून झोपूनच हा. नाना, ये नाना. ह्यो डोंगरीवरचो राजा बघा, एवढो गणपती आहे, मातयेचो हा पुरो.
घरात झालेला आहे, घरात झालेला आहे.
नैवेद्य दाखवून झाले. त्या गणपतीक नैवेद्य दाखवूक चाललो आम्ही आता. ते आमचे मोठे बाप्पा. ना बाहेर ना, बुतूर बुतूर. तो ह्यो गणपतीचो हा तो. हय तो ना इशुंकाच देऊन टाका म्हणजे.
हो ना.
फक्त ताटला निवेद दी तेंका.
आता गायिका दाखवची आहेत आमची वाटी.
सगळं मी झाली दाखवून पते.
झालं तू दाखवून?
मग.
भारी रे.
घेऊन पण झाली ती. तर स्टँड झाला ओला रे.
ह्यो गायचो नैवेद्य आता तेका आता मी देतोय. थांबा, तू कुदत राहू शकत. हे चम्मा, ह्यो त्यांचो निवेद.
नका ना.
हो मम्मी. ये. कागडा काढलं की गो?